नमस्कार प्रेक्षक हो, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. प्रेक्षक हो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला नवचैतन्य येत असल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजे पक्षफुटीनंतर उद्धव ठाकरे यांचा पक्ष संपेल, शिल्लक राहिलेली सेना अशा प्रकारची हिणवणी उद्धव ठाकरेंना भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाकडून केली जात होती. आता ते उद्धव ठाकरे लोकसभेला ज्या प्रकारे मुसंडी मारली आणि बाहेर आलेत, तशाच प्रकारची मुसंडी ते विधानसभेला मारणार असल्याचं आता जवळजवळ निष्पन्न व्हायला लागलेलं आहे. उद्धव ठाकरे यांचा पक्ष संपला, शिल्लक राहिलेली शिवसेना असं वाटत होतं. मात्र ज्या प्रकारे एखादं झाड नष्ट करण्याचा प्रयत्न किंवा मग त्याच्या फांद्या बिंद्या तोडून टाकायच्या असं झालं आणि त्या झाडाला जशा प्रकारे नवं चैतन्य येणाऱ्या अशा पालव्या फुटतात, नवे फोकारे फुटतात, तसेच नवे फोकारे आता उद्धव ठाकरेंच्या पक्षामध्ये फुटत असल्याचं पाहायला मिळतं. उद्धव ठाकरे यांनी आज एका दगडामध्ये दोन पक्षी मारले आहेत. उद्धव ठाकरे यांच्या गटामध्ये आज भारतीय जनता पार्टीचे नेते raju shinde यांनी त्यांच्या 6 सहकाऱ्यांसह उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये छत्रपती संभाजीनगर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजेच ठाकरे गटामध्ये प्रवेश केला आहे. raju shinde हे भारतीय जनता पार्टीचे वार्ड प्रमुख ते उपमहापौर राहिलेले आहेत आणि raju shinde यांनी 2019ची निवडणूक ही भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये बंडखोरी करून निवडणूक लढवली होती. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना तेव्हाची उद्धव ठाकरेंची ही युती होती आणि त्या युतीच्या काळामध्ये raju shinde विरुद्ध संजय शिरसाट असा लढा त्या ठिकाणी औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर पश्चिम या विधानसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला होता. raju shinde यांना 43,000 मतं पडली होती, तर 80,000 ही संजय शिरसाटांना, म्हणजे 40,000च्या फरकांनी संजय शिरसाट हे निवडून आले होते आणि संजय शिरसाट हे आता शिंदे गटामध्ये आहेत. आता raju shinde यांचं भारतीय जनता पार्टी सोडण्याचं नेमकं कारण काय आहे हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. उद्धव ठाकरेंनी दोन पक्षी कसे मारलेत ते सुद्धा या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. आता raju shinde हे 2019ला निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. भारतीय जनता पार्टीकडे त्यांनी उमेदवारीसुद्धा मागितली होती, मात्र भारतीय जनता पार्टीची आणि शिवसेनेची युती असल्यामुळं त्यांना उमेदवारी देण्यात आलेली नाही. मात्र ते निवडणूक लढवायला इच्छुक होते आणि निवडणूक लढवण्यावर ठाम होते, त्यामुळे त्यांनी 2019ची निवडणूक भारतीय जनता पार्टीसोबत बंडखोरी करून 19ची निवडणूक लढली. संजय शिरसाट विरुद्ध raju shinde अशी लढत झाली होती. मात्र संजय शिरसाट हे विजयी झाले, तर raju shinde हे 2 नंबरचे उमेदवार राहिलेले आहेत. आता raju shinde यांना विधानसभा निवडणूक लढवायची असली तर त्यांना महायुतीमध्ये राहता येत नाही, त्यांना भारतीय जनता पार्टी सोडल्याशिवाय पर्याय नव्हता. शिवाय दुसरीकडे उद्धव ठाकरे आणि शिंदे असे दोघंजण दोन मिळून दोन पक्ष झालेले आहेत.
शिंदेंचे शिरसाट त्या ठिकाणी आमदार आहेत आणि तिथं त्यांना भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मिळणार नव्हती, म्हणून raju shinde यांनी जे आहे ते भारतीय जनता पार्टीला सोडचिठ्ठी देत इकडं ठाकरे गटामध्ये प्रवेश केला. आता ठाकरे गटाकडून त्यांना संजय शिरसाटांच्या विरोधामध्ये ताकद दिली जाणार आहे आणि विधानसभेला निवडणुकीसाठी उमेदवारीसुद्धा दिली जाणार आहे. म्हणजेच काय, तर भारतीय जनता पार्टीमधले नगरसेवक 6 सोबत घेऊन त्यांनी ठाकरे गटामध्ये प्रवेश केला आहे. ठाकरे गटाचा तो एक यश आहे. आणि दुसरीकडं संजय शिरसाटांच्या विरोधामध्ये एक तगडा उमेदवार ठाकरे गटाला मिळणार आहे. म्हणजेच ठाकरे गटावर सडकून टीका करणारे, तोंड टाकून बोलणारे संजय शिरसाट यांच्यासाठी आता उद्धव ठाकरे यांनी पर्याय उभा केला असल्याचं बोललं जात आहे. तगडा पर्याय उभा केल्याचं बोललं जात आहे. raju shinde यांना काल माध्यमांनी विचारलं असता त्यांनी सांगितलं की माझ्याजवळ सोबत जवळजवळ 10 ते 12 नगरसेवक आहेत. सध्या काही नगरसेवक थांबलेले आहेत, 6 नगरसेवक माझ्यासोबत आहेत. उरलेले जवळजवळ 5-6 जे नगरसेवक आहेत त्यांना भारतीय जनता पार्टीचे रावसाहेब दानवे यांनी मनधरणी करून थांबवलेलं आहे. मात्र ते फार काळ काही टिकणार नाही आहेत, ते सुद्धा माझ्यासोबत येतील, ठाकरे गटामध्ये येणार आहेत, असं जे आहे ते raju shinde यांनी कालच बोलून दाखवलं होतं. आता आज raju shindeंच्या सोबत जे आहे ते 6 नगरसेवक आहेत. raju shinde हे भारतीय जनता पार्टीमध्ये संभाजीनगरच्या पश्चिम भागामध्ये फार मोठं काम उभा करणारे नेते होते, उपमहापौर राहिलेले आहेत आणि खरं तर भारतीय जनता पार्टीला हे खिंडार पडलंय असं म्हणायला काय हरकत नाही. त्याचमुळे उद्धव ठाकरे यांनी आज एका दगडामध्ये 2 पक्षी मारलेत. ठाकरे गटामध्ये raju shinde यांना घेऊन भारतीय जनता पार्टीला खिंडार पाडलंय, तर दुसरीकडे संजय शिरसाट यांच्या विरोधामध्ये तगडा उमेदवार उभा केलाय असं देखील बोललं जातंय. raju shinde यांना उद्धव ठाकरे यांच्याकडून रसद पुरवली जाणार आहे, त्यांना विधानसभा निवडणुकीचा शब्द दिलेला आहे असं देखील बोललं जातंय. त्यामुळे आता संजय शिरसाट यांच्या विरोधामध्ये एक नवा चेहरा आणि तगडा चेहरा उभा करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी सुद्धा कंबर कसलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. पुन्हा एकदा संजय शिरसाट आणि raju shinde अशा प्रकारची लढत छत्रपती संभाजीनगर पश्चिम या विधानसभा क्षेत्रामध्ये होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी कशा होतात हे पाहावं लागणार आहे. संजय शिरसाट हे ठाकरे गटाचे कडवे टीकाकार राहिलेले आहेत. ठाकरे गटावर त्यांनी सडकून टीका केलेली आहे. नेहमी ते ठाकरे गटाला टार्गेट करणारे नेते म्हणून ओळखले जातात जेव्हापासून शिंदे गट बाहेर पडला तेव्हापासून. आता ठाकरे गटसुद्धा raju shindeंच्या माध्यमातून तिथं संजय शिरसाटांना तोंड देणार आहे असं म्हणायला काहीही हरकत नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये उद्धव ठाकरे आता बालेकिल्ला हातून गेला तर आता बालेकिल्ल्याच्या आजूबाजूच्या विधानसभा आहेत त्या ताब्यामध्ये घेण्यासाठीचे प्रयत्न करतायत आणि ते प्रयत्न त्यांचे यशस्वी होतात का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या तरी छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टीला पहिला झटका दिला आहे अशी जोरदार चर्चा छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि राजकीय वर्तुळामध्ये होऊ लागली आहे. या सगळ्या गोष्टींवर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.